शेतकरी आणि कारखानदारांनो महत्वाची बातमी. विमानाप्रमाणेच आता ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स बंधनकारक. मंडळी, एक महत्वाची अपडेट आली आहे. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने जारी केलेल्या नवीन मसुदा अधिसूचनेप्रमाणे ट्रॅक्टरसाठी GPS black box सारखी उपकरणे सक्तीची बसवण्याची तरतूद करण्यात आली आहे. या मसुदा अधिसूचनेत हॉलेज ट्रॅक्टरसाठी GPS tracking device, प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये AIS 140 प्रमाणित लोकेशन ट्रॅकर बसवणे बंधनकारक केले असून अपघाताची नोंद ठेवण्याची इव्हेंट डेटा रेकॉर्डर अनिवार्य केले आहे. मंडळी, कारखान्यासाठी डबल ट्रिपल ट्रॅक्टरमधून होणारी ऊस वाहतूक व त्यातून होणारे अपघात नेहमीच चर्चेत असतात. त्यामुळे आता यातून अपघाताचे योग्य कारण व दोषी कोण हे कळणार आहे. दरम्यान या नव्या नियमांमुळे ट्रॅक्टर मालकांवर 30,000 रुपयांहून अधिकचा अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. ही अधिसूचना म्हणजे थेट शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा असल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी केलाय. शेतीमध्ये फक्त 10-15 किलोमीटर वेगाने वापरला जाणारा ट्रॅक्टर कुठल्या अपघाताचे रेकॉर्ड ठेवणार, असे त्यांनी म्हटले. शेतकरी, ट्रॅक्टर चालक यांना सरकारने 18 ऑगस्ट 2025 पर्यंत या अधिसूचनेवर हरकती नोंदवण्याची मुदत दिली आहे. मंडळी, हा नियम योग्य आहे की शेतकऱ्यांच्या खिशाला झळ बसवणारा निर्णय आहे? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा.